तथागत भगवान बुद्ध, भगवान बुद्धांचा मानव कल्याणकारी सद्धम्म आणि त्या सद्धम्माचं आचरण करणारा बुद्धाचा तिन्ही काळातील श्रावक संघ, या तीन रत्नांना वंदन. या तीन रत्नांचं दर्शन तुम्हा सर्वांना आणि या देशाला सुद्धा घडवणारे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमाता रमाई यांच्या जीवनकार्याला, त्यागाला अभिवादन. आपण नित्यनियमाप्रमाणे 2024च्या या वर्षावासामध्ये त्रिरत्न बुद्ध विहार आंबेडाकळी या ठिकाणाहून उपासकांच्या जीवनातील कुशलकर्माचा भाग म्हणून नित्यनियमाप्रमाणे धम्मपद गाथा आणि कथा यांचं वाचन करत आहोत. तर आज आपण धम्मपदाच्या 123व्या गाथेला पाहूया. या गाथेचा विषय आहे की विषासारखे पाप टाळावे. जसं आपण विषाला टाळतो त्या पद्धतीने पाप कर्माला आपण टाळलं पाहिजे आणि याला अनुसरून महाधन व्यापाऱ्याची गोष्ट आलेली आहे या विषयाला आणि या धम्मपदाच्या गाथेला. तर पाहूया धम्मपद गाथा नंबर 123. वाणिजो वभयं मग्ग अपसत्थो महद्धनो विसं जीवितु कामो पापानि परिवज्जये. या गाथेचा मराठी भावार्थ आहे, अल्प अशा जमावासहित जाणणारा धनवान, अल्प अशा जमावासहित जाणारा धनवान व्यापारी भययुक्त मार्गाने जाण्याचे टाळतो. म्हणजे सोबतीला जास्त लोक नाहीत अशा अवस्थेत एखादा धनवान व्यापारी भययुक्त मार्गाने जाण्याचे टाळतो अथवा जगण्याची इच्छा मनात बाळगणारा मनुष्य विष प्राशन करण्याचे टाळतो. ज्याला जगायचं आहे तो विष प्राशन करीत नाही. पाप म्हणजे विषच आहे असं बुद्धाला या धम्मपदाच्या गाथेतून सांगायचं आहे की पाप कर्म हे विषाच्या समान आहेत आणि म्हणून ज्याला जगायची इच्छा आहे तो पापकर्म टाळतो. त्याप्रमाणे माणसाने पापकर्म टाळत राहावेत असा उपदेश या गाथेमधून आहे. तर पाहूया की हा उपदेश तथागताने कशा निमित्ताने आणि कुठे दिलेला आहे. तथागतांचे जवळपास बरेचसे उपदेश असे असतात की कुठल्या तरी निमित्ताने, प्रसंगाने, काहीतरी घडल्यामुळे तथागत उपदेश देतात. तर हा उपदेश तथागतांनी का दिला, तर हे पाहणंसुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरेल. तथागत भगवान बुद्ध जेतवनात विहरत असताना महाधन नावाच्या धनी व्यापाऱ्याला उद्देशून ही गाथा तथागतांनी उच्चारलेली आहे. नावच आहे त्याचं महाधन. जसं आता रासायनिक खतांचं नाव आहे महाधन, तर त्याचं नाव महाधन. तो धनवान होता म्हणून त्याचं नाव महाधन असेल कदाचित. तर असा हा महाधन नावाचा एक धनी व्यापारी आणि त्याला उद्देशून तथागतांनी ही गाथा उच्चारली. महाधन नावाचा एक श्रीमंत व्यापारी श्रावस्ती येथे राहत असे. एकदा 500 दरोडेखोरांनी त्याला लुटण्याचे ठरवले, परंतु त्यात ते यशस्वी होऊ शकले नाही. मधल्या काळात त्यांना असे ऐकायला मिळाले की तो श्रीमंत व्यापारी 500 बैलगाड्यांवरती काही किमती वस्तू लादून त्या विकण्यासाठी निघत आहे. पहा, त्या व्यापाऱ्यांनी ठरवलं की याला लुटायचं, परंतु ते अशक्य झालं. मग त्याला समजलं की हा व्यापारी 500 बैलगाड्यांवर त्याचा माल टाकून तो व्यापार करण्यासाठी निघालेला आहे. त्यावेळी महाधन व्यापाऱ्याने काही भिक्षूंना कळवले की जर त्या दिशेने ते येण्यासाठी उत्सुक असल्यास त्यांनी महाधन या व्यापाऱ्यासोबत अवश्य यावे, त्यांची सर्व प्रकारची काळजी घेऊन त्यांचे संरक्षण केले जाईल, असे त्या व्यापाऱ्याने भिक्षूंना निमंत्रण दिले की भंतेंना जर त्या दिशेने जायचं असेल तर ते माझ्यासोबत येऊ शकतील, त्यांचं सर्व प्रकारे मी रक्षण करेल, असं त्याने भिक्षूंना सांगितलं. त्यामुळे 500 भिक्षू महाधनाबरोबर जाण्यास तयार झाले. महाधनाच्या त्या प्रवासाचे त्या चोरट्यांना कुणकुण लागले व त्यामुळेच व्यापाऱ्याच्या ठरलेल्या पुढच्या मार्गावर अगोदरच जाऊन 500 बैलगाड्यांसह असलेल्या जमावाची ते वाट पाहत बसले. मात्र ज्या जंगलात ते दरोडेखोर वाट पाहत बसले त्या जंगलाच्या बाहेरच व्यापाऱ्याने काही दिवसासाठी मुक्काम ठोकला. म्हणजे पुढे ते दरोडेखोर त्या व्यापाऱ्याची वाट पाहत आहेत की आता हा व्यापारी येईल आणि आपण लुटू, पण व्यापाऱ्याला पहिलेच ते समजल्यामुळे व्यापारी हा त्या दरोडेखोर पुढे आहे तर त्याच्या अलीकडेच त्या व्यापाऱ्याने मुक्काम ठोकला.
मग ही बातमीसुद्धा की व्यापाऱ्याने मुक्काम ठोकला, ही बातमीसुद्धा त्या चोरांना समजली आणि मग त्यांना ती समजताच व्यापाऱ्याच्या मुक्कामावर दरोडा घालण्याचे त्यांनी ठरवले. ते ठरवतात की आता जिथे व्यापाऱ्याचा मुक्काम आहे त्या ठिकाणीच आपण दरोडा टाकू, असं त्यांनी ठरवलं. चोरीचा असा बेत व्यापाऱ्याला समजल्याबरोबर त्याने लवाजम्यासहित परत फिरण्याचे ठरले. मग आता चोरांचा बेतसुद्धा त्या व्यापाऱ्याला समजला, तर त्याने काय केलं, त्याने आपला संपूर्ण ताफा लवाजमा जो आहे त्याने तो परत वापस घेऊन जाण्याचं त्यांनी ठरवलं. तेव्हा त्या व्यापाऱ्याने शेवटी त्या गावातच काही काळासाठी मुक्काम ठोकण्याचे ठरवले. त्या व्यापाऱ्याने ठरवलं की आता आपण इकडे तिकडे गेल्यापेक्षा हे जे गाव आहे या गावामध्येच आपण काही दिवस मुक्काम ठोकला पाहिजे. व्यापाऱ्याने त्याचा हा बेत त्या 500 भिक्षूंना सांगितला. मग त्या व्यापाऱ्याने सांगितलं भिक्षूंना की आता आपल्याला वापस जायचं आहे व ते भिक्षू स्वतः श्रावस्तीला परत फिरले. भंतीजीसुद्धा श्रावस्तीला परत फिरले. मग त्यानंतर भगवंताचा उपदेश आहे की श्रावस्तीला परत फिरलेल्या 500 भिक्षूंनी जेतवन महावीरात भगवंताची भेट घेतली आणि वंदना करून बाजूला बसले व घडलेली सर्व हकीकत त्यांना निवेदन केले. त्यावर भगवान म्हणाले, भिक्षूंनो, महाधन व्यापाऱ्याने स्वतःला चोरापासून दूर केले. ज्याला जगण्याची इच्छा असते तो स्वतःला विषापासून दूर ठेवतो. त्याचप्रमाणे भिक्षूंनो, हे तीनही लोक चोरांद्वारा अवरुद्ध केलेल्या मार्गाप्रमाणे आहेत. मनुष्याची जीवनयात्रा कित्येक प्रकारच्या पापकर्मरूपी चोरांनी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, माणसाची जी जीवनयात्रा आहे म्हणजे जे जीवन आहे, तर हे जीवन कित्येक प्रकारच्या पापकर्मरूपी चोर, म्हणजे हे तर उदाहरण आहे फक्त की तो महाधन व्यापारी आहे आणि त्याची वाट कोणी अडवली? चोरांनी अडवली. पण त्या महाधन व्यापाऱ्याने काय केलं? परत फिरला. तर बुद्ध म्हणतात की मनुष्याची जीवनयात्रासुद्धा ही त्या व्यापाऱ्याची प्रवास यात्रा होती की जी चोरांनी अडवली. हे जे जीवन आहे ना, जीवन, हे जीवनसुद्धा जे काही आपलं जीवन ठरले आहे, तर हे जीवनसुद्धा पापकर्मरूपी चोर अडवतात, त्या जीवनाला थांबवण्याचं काम करतात.
अशा पाप कर्मापासून, अकुशल कर्मापासून सदैव दूर राहण्याचा प्रयत्न करावा असं तथागत सांगतात. आणि असे जो बुद्धिवान पुरुष जाणतो तो त्या अकुशल कर्मापासून दूर राहून त्या महाधनिक व्यापाऱ्याप्रमाणे आपला जीवन प्रवास सुखाचा करतो. पहा, जसा तो महाधनिक व्यापारी परत फिरला तसा शीलवान व्यक्ती काय करतो? अकुशल कर्मापासून दूर राहतो, त्या मार्गापासून तो परत वापस येतो. म्हणजे एखादा दारू पित असणारा माणूस असेल, दारू पित आहे तर तो त्या मार्गापासून वापस येतो, म्हणतोय नाही मी आता दारू सोडली. हे काय आहे? त्या पाप कर्मा रूपी चोरांपासून तो काय झाला? वापस झाला. असं कोणतंही अकुशल कर्म करत असेल मग काय त्याच्यामध्ये बदल होऊ शकत नाही का? तर बदल होऊ शकतो. तो जर पुढे जात आहे आणि त्याला समजलं की हे पाप कर्मरूपी चोर आहेत, माझ्या जीवनयात्रेला संपवणार आहेत, माझी जी जीवनाची यात्रा आहे, जीवनाचा प्रवास आहे, हा जीवन प्रवास कोण थांबवणार आहे, कोण संपवणार आहे, कोण अडथळा आणणार आहे? तर पाप कर्मरूपी चोर माझ्या जीवनाला चोरायला निघालेले आहेत. जसे त्या महाधनिक व्यापाऱ्याच्या मालावर चोर टपून बसले होते, तसं माणसाच्या जीवनावर पाप टपून बसलेलं असते. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, हे जाणलं पाहिजे की माझ्या जीवनावर पाप टपून बसलेलं आहे, तर त्या पाप मार्गापासून आपण परावृत्त होऊन रिटर्न झालो पाहिजे महाधनिक व्यापाऱ्याप्रमाणे. आणि असे जो बुद्धिमान पुरुष जाणतो तो त्या अकुशल कर्मापासून दूर राहून त्या महाधनिक व्यापाऱ्याप्रमाणे आपला जीवन प्रवास सुखाचा करतो. आणि आपण व्यवहारामध्ये सुद्धा पाहतो, आपल्या संपर्कामध्ये सुद्धा असे अनेक लोक असतात की जे आयुष्यात अजाणतेपणाने काही पापकर्म करतात, परंतु नंतर त्यांना जाण येते, होशवर येतात आणि ते त्या पापकर्मापासून दूर होतात. <clears throat> म्हणजेच त्यांचं जीवन ते यशस्वी करतात. जे रस्ते आपल्या धनाची सुरक्षा करू शकत नाही त्या रस्त्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे.
संकटग्रस्त रस्त्याने गेल्याने धन व जीवनसुद्धा गमावण्याची पाळी येऊ शकते. अशावेळी अशा रस्त्यांचा त्याग करणे हेच श्रेयस्कर आहे. अशावेळी आपण काय केलं पाहिजे? त्या रस्त्याचा त्याग केला पाहिजे. महाधनिकाने जसा त्या रस्त्याचा त्याग केला, आपण पाप कर्मरूपी रस्त्याचा त्याग केला पाहिजे. ज्या रस्त्याने पाप कर्म घडू शकतात तो मार्ग जीवनातून सोडून दिला पाहिजे. आपल्या आत अनेक शत्रू बसलेले आहेत. पहा, कोणते शत्रू आहेत ते? घृणा, लालच, द्वेष, अहंभाव, स्वामित्वाची भावना. स्वामित्व हे कोण आहेत? आपल्या आतमध्ये बसलेले शत्रू आहेत. म्हणजे एक प्रकारे हे माराच्या सेना आहेत, मार सेना आहे. कोणत्या? घृणा, लालच, द्वेष, अहंभाव आणि स्वामित्वाची भावना. असे अवगुण आपल्या चित्ताचे लुटारू आहेत. आपल्या चित्ताचे हे लुटारू आहेत. हे जे दुर्गुण आहेत हे आपल्या चित्ताचे लुटारू आहेत. ते कळत न कळत आपल्याला लुटण्याचा प्रयत्न करीत असतात. अशावेळी आपल्या संरक्षण बळाची मर्यादा लक्षात घेऊन महाधन वाण्याप्रमाणे त्या लुटारूंपासून आपले संरक्षण करायला हवे. असे सांगून भगवंतांनी वरील गाथा उच्चारली, ज्याचा भावार्थ असा आहे, लहान जमावाचे पाठबळ असलेला महाधनिक ज्याप्रमाणे भयप्रद मार्ग सोडून देतो, जीवन जगण्याची इच्छा धरणारा मनुष्य विष सोडून देतो, त्याचप्रमाणे सुखाची इच्छा धरणाऱ्या मनुष्याने पाप कर्म सोडून द्यावे. पहा, म्हणजे पहा, बुद्धासारखा उत्तम शिक्षक या जगामध्ये सापडणे कठीण आहे. कोणताही प्रसंग जर घडला तर त्या प्रसंगातून ते भिक्षूंना बोध द्यायचे. म्हणजे भिक्षू जेव्हा चर्चा करायचे आणि त्यांना प्रश्न पडला तर ते तथागताला विचारायचे. पण बऱ्याच वेळा असं सुद्धा व्हायचं की भिक्षू आपसामध्ये चर्चा करत असत आणि भगवंतसुद्धा त्यांना विचारत की भिक्षूंनो, ते बंद आहे वाटते बाहेरचं. भिक्षूंनो, काय चर्चा सुरू आहे? म्हणजे तथागताला व्यर्थ चर्चा आवडत नसे आणि म्हणून तथागत भिक्षूंना विचारत असत की काय चर्चा सुरू आहे. मग जेव्हा भिक्षू सांगायचे की भगवान हे अमुक अमुक चर्चा सुरू आहे, तर त्या चर्चेवर सुद्धा, त्या चर्चेतून सुद्धा, त्या घटनेतून, त्या प्रसंगातून सुद्धा तथागत भिक्खूंना धम्म शिकवायचे. आता ही आपल्याला छोटीशी वाटणारी घटना आहे की व्यापारी रस्त्याने जात आहेत, लुटारू त्यांचा माल चोरी करण्याचा, लुटण्याचा प्रयत्न करत आहेत, तेव्हा तो व्यापारी थांबतो रस्त्याने आणि जेव्हा त्याला समजते की थांबूनही भागणार नाही तर तो रस्त्याने वापस येतो. ही छोटीशी घटना आहे, परंतु तथागत त्या घटनेतून सुद्धा धम्म सांगतात. त्या घटनेतून सुद्धा भिक्खूंना अर्थात सर्वांनाच जे जे धम्मधर होऊ इच्छितात त्या सर्वांना सांगतात तथागत की ज्या प्रमाणे तो महाधनिक व्यापारी त्याच्या भयाचा रस्ता, त्याच्या अकल्याणाचा रस्ता सोडून देतो, भयप्रद रस्त्याला सोडून देतो, त्याच पद्धतीने सुखाची इच्छा असणाऱ्या व्यक्तीने पापकर्माचा रस्ता सोडून दिला पाहिजे. इतकी साधी सुटसुटीत शिकवण तथागत प्रसंगोपात देतात आणि हा प्रसंगोपात उपदेश जो तथागत देतात, अगदी छोटा छोटा प्रसंगोपात, प्रसंगानुसार घडलेला उपदेश तोच धम्मपदामध्ये आलेला आहे. आणि म्हणून धम्मपद हे जे शिक्षापद आहे हे बौद्ध साहित्यामध्ये अत्यंत मौलिक, महत्त्वाचं आणि सर्वत्र प्रिय असं आहे. ह्या धम्मदेशनेनंतर त्या 500 भिक्षूंनी अर्हतपद प्राप्त केले. पहा, त्या 500 भिक्षूंनी अर्हतपद प्राप्त केले या छोट्याशा गोष्टीने, की ज्या मार्गामध्ये अरे छोटी छोटी घटना आहे नाही का, पण ते कशातून काय शिकायचं आणि त्याचा बोध अंतरंगाच्या कुठल्या खोलपर्यंत न्यायचा आणि कोण कुठला बोध अंतरंगाच्या खोलपर्यंत नेऊ शकतो आणि किती खोलपर्यंत नेऊ शकतो हे ज्याचं त्याच्यावर डिपेंड आहे.
ह्या धम्मदेशनेनंतर त्या 500ही भिक्षूंनी अर्हत पद प्राप्त केले. तसेच तेथे उपस्थित असलेल्या अनेक साधकांनाही तो उपदेश सार्थक ठरला. व्यापाऱ्यांचा लहानसा जथ्था, सत्था याचा अर्थ आहे व्यापाऱ्यांचा जमाव किंवा जथ्था. ह्या व्यापाऱ्यांचा जथ्था एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी व्यापार करण्यासाठी सतत फिरत असतो. असे फिरताना त्या जथ्थ्याला कित्येक भयानक प्रसंगांना तोंड द्यावे लागते. बुद्धाच्या काळी वस्तूंनी भरलेल्या अनेक बैलगाड्यांचा त्या जथ्थ्यांमध्ये समावेश असे. तो जमाव वेगवेगळ्या प्रकारच्या भूभागातून प्रवास करीत असल्यामुळे चोरांना व दरोडेखोरांना लपण्यासाठी सोयीचा भूभाग म्हणजे जंगल, पाणी आटलेल्या नद्या अथवा नाले वगैरे सोयीचे असल्यामुळे ते तिथे लपून त्या जमावावर टोळ्यांनी हल्ला करून व्यापाऱ्यांचा माल लुटीत असत. लुटारूंचा ह्या हल्ल्याचा व्यापाऱ्यांनाही अंदाज असल्यामुळे लुटारूंना तोंड देण्यासाठी व्यापारी बहुसंख्येने जात असत व असे भयावह रस्ते टाळीत असत. व्यापाऱ्यांच्या जथ्थ्याचे असे हे प्रकार असत. तर काया वाचा व मनाचे अकुशल कर्म आणि लोभ, द्वेष, मोह हे विकार ह्या अकुशल कर्माचे मूळ आहेत. ह्या तीनपैकी कोणत्याही एका विकारातून सुद्धा अकुशल कर्माचा उदय होतो. लोभ, द्वेष आणि मोह या तिन्हीपैकी एका कोणत्याही विकारातून अकुशल कर्माचा उदय होतो, ज्यामुळे मनुष्य स्वतःबरोबर इतरांनाही दुखी करतो. ह्या विकारांनाच बुद्धांनी दरोडेखोर म्हटलेला आहे. कोण आहे दरोडेखोर? माणसाचे हानी जेवढे बाह्य शत्रू जर तुम्हाला असतील, कोणालाही असतील, तर बाह्य शत्रू माणसाचे जेवढे हानी करू शकत नाहीत त्यापेक्षा जास्त हानी माणसाच्या अंतरंगातील शत्रू करतात. आणि ते शत्रू म्हणजे लोभ, द्वेष आणि मोह. आणि हे जे विकार आहेत, लोभ, द्वेष आणि मोह, म्हणजे पहा, कोणतंही पापकर्म जर घडत असेल तर त्या पापकर्माच्या मागे फक्त तीनच गोष्टी आहेत. लोभाने झालेली आहे गोष्ट, काहीतरी लोभ उत्पन्न झाल्यामुळे ते पापकर्म घडलं, काहीतरी द्वेषामुळे एखादी घटना घडली किंवा मोहामुळे घडली.
म्हणजे कोणतंही पाप कर्म घडत असेल तर तीन गोष्टीमुळे घडते पहा, लोभ, मोह आणि द्वेष. तर या तीन गोष्टीलाच, या तीन विकारांनाच दरोडेखोर म्हटलेलं आहे तथागतांनी. हेच आहे तुमच्या सुखावर दरोडा टाकणारे, जे तुमच्या सुखावर दरोडा टाकतात. विषसुद्धा म्हटलेलं आहे कशाला? या तीन विकारांनाच, लोभ, मोह आणि द्वेष हे तीन दरोडेखोर आहेत किंवा यांना विषसुद्धा म्हटलं तरी चालेल. जर आपणास व इतरास सुखी पाहायचे असेल तर विकाररूपी चोरांना, विकाररूपी विषांना आपण टाळले पाहिजे, त्यांच्यापासून दूर राहिले पाहिजे. हेच बुद्ध ह्या धम्मपदाच्या 123व्या गाथेमध्ये सांगतात. ही गाथा इथे संपली आहे.